मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या तीस तारीख एक भव्य दिव्य असं तीन मैदान संपन्न होणार आहेत मित्रांनो. एक आदत एक बैलचं एक मैदान आणि दोन ओपनचे मैदान, एक कोरेगावचं, एक मुळशीचं आणि एक वडूज फाटीवर मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी मुळशी बलकवडेवाडी या मैदानाचे लाईव्ह लॉट जाहीर झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बलकवडेवाडी मैदानामध्ये काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. त्याचबरोबर बकासूरच्या नियोजनाबद्दल खूप म्हणजे सोशल मीडियावर बकासूर कोणत्या मैदानात पळेल याची चर्चा चालू आहे. तर आपण नक्कीच ओरिजिनल माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्या आधी आपण या बलकवडी मैदानामध्ये काही नंदी कोणत्या गटात पाळणार याची अपडेट देऊया. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष उद्या आपल्याला बलकवडी मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला बावधनकरांचा लक्ष पाळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, संघर्ष योद्धा बुलट बुलट देखील आपल्याला उद्या या बलकवडेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल. आणि बल बलकवडी मैदानामध्ये बुलट गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे संघर्ष योद्धा बुलट. त्याचबरोबर जोळेवाडीकरांचा राजा जोळेवाडीकरांचा राजा देखील उद्या पळणार आहे मित्रांनो बलकवडी मैदानामध्ये मुळशीच्या गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारमध्ये चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला या मैदानात जोळेवाडीकरांचा राजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर कॉकटेल पिंटू शर्ट मॉडल यांचा कॉकटेल आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे मुळशी मैदानामध्ये. आणि तो आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये किंवा गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तरी दोन्ही गटापैकी एका गटात शंभर टक्के आपल्याला कॉकटेल एका चांगल्या आणि टॉपच्या पैऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, आपला लाडका बकासूर उद्या बलकवडी मैदानामध्ये पळण्याची दाट शक्यता कमी आहे, कारण एकही चिठ्ठी बकासूरची या मैदानात निघालेली नाही. त्यामुळं बकासूर आपल्याला कोरेगाव एम I D C ओपनच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. कारण की तुम्हाला माहीतच आहे, बकासूरच्या नावानं दोन ते तीन चिठ्ठ्या कायमस्वरूपी निघत असतात, पण या मैदानात काही चिठ्ठी निघाली नाही. त्यामुळं नक्कीच संध्याकाळी कोरेगाव मैदानाचे लॉयलाट निघतील आणि त्याच मैदानात बकासूर पळेल की नाही याची आपल्याला शंभर टक्के अपडेट संध्याकाळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.